हॅलो, नमस्कार. मी अंजली, अंजली रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी झणझणीत चिकन सिक्स्टी फाईव्ह, कोल्हापूरकरांची खासियत आणि स्टार्टर. कोल्हापूरकर कोणत्याही हॉटेलमध्ये गेल्यावरती स्टार्टरला सिक्स्टी फायच मागवतात, त्यामुळे मलासुद्धा फार आवडतं आणि आपण लहान मुलांनासुद्धा देऊ शकतो. मी इकडे कोणताही रंग किंवा कोणताही मसाला वापरलेला नाही आहे, बाहेरचा मसाला वापरलेला नाही आहे. आपण घरातल्याच मसाल्यांनी तयार करून घेऊया. तर सुरुवातीला मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं आहे चिकन. त्यानंतर लाल तिखट घेतलेला आहे, घरातलाच मसाला, जिरे पावडर आहे, धने पावडर आहे, थोडंसं काळी मिरी पावडर घ्यायचे आणि पेरी पेरी पावडर. त्यानंतर एक लिंबू लागणार आहे. सुरुवातीला चिकन छान धुवून घ्यायचं. त्यानंतर संपूर्ण लिंबू आपण त्याच्यामध्ये मॅरिनेशनसाठी मिक्स करून घेऊया. लिंबूचा रस यामध्ये घालून घेऊया. संपूर्ण लिंबू घालायचा आहे. आता हे संपूर्ण मसाले आहेत ते एक एक चमचा घ्यायचे आणि चिकनमध्ये मिक्स करून घेऊया. लिंबूने चिकनला लगेचच पाणी सुटतं आणि लिंबूचा फ्लेवरसुद्धा खूप छान येतो. त्यामुळे मस्तपैकी आता हे मिक्स करून घेऊया हे संपूर्ण मसाले. बघा, बाहेरून आपण मसाला आणतो ना, त्याचं चिक चिकन सिक्स्टी फाय व्यवस्थित होत नाही. त्यामुळे आम्ही विचार केला की घरातच तयार करून बघितल्यावरती बघूया कशी होते रेसिपी. आणि हो, मला माझ्या मिस्टरांनीसुद्धा मदत केलेली आहे हा. आता इकडे आपण मीठ वापरलेलं आहे चवीप्रमाणे. आज मिस्टर आणि मी आप आम्ही दोघंजणं चिकन सिक्स्टी फाय तयार करणार आहोत आणि आम्ही पहिल्यांदाच केलेली ही रेसिपी आहे सिक्स्टी फायची. त्यानंतर आपण घरामधला लाल तिखट मसाला असतो तो अजून थोडासा घेतलेला आहे, जेणेकरून थोडंसं लाल होईल आणि झणझणीत होईल. आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे एक चमचा. त्यानंतर अंड, मैद्याचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवरचं पीठ. आता कॉर्नफ्लॉवरचं पीठ आपण इकडे अर्धी वाटी वापरलेलं आहे. त्यानंतर मैद्याचं पीठ घेतलेलं आहे, ते एक वाटी घेतलेलं आहे या वाटीप्रमाणे. कॉर्नफ्लॉवरचं पीठसुद्धा तुम्ही एक वाटी घालू शकता या वाटीप्रमाणे. त्यानंतर अंड फोडलेलं आहे, ते सुद्धा याच्यामध्ये आपण मिक्स करणार आहोत. पुन्हा एकदा मिक्स मिक्स करून घेऊया.
आणि अशा पद्धतीने मस्तपैकी आता एक पंधरा ते वीस मिनटं मॅरिनेशन करण्यासाठी ठेवायचं. अजून थोडंसं मैद्याचं पीठ घ्यायचं आहे. मैद्याच्या पिठामध्ये बुडवायचं चिकनचा तुकडा आणि मस्तपैकी आता तळून घेऊया. मैद्यामध्ये बुडवल्यामुळे काय होतं, वरती एकदम छान असं कुरकुरीत क्रिस्पीपणा येतो सिक्स्टी फायला. आणि आज मी आणि माझ्या मिस्टरांनी तयार केलेली ही चिकन सिक्स्टी फायची रेसिपी तुम्हीसुद्धा घरामध्ये तयार करून बघा. आणि आम्ही रंग वगैरे कोणताही न वापरता घरगुती होममेड रेसिपी केलेली आहे. बघू शकताय किती छान मस्तपैकी अशी खमंग कुरकुरीत आणि क्रिस्पी चिकन सिक्स्टी फायची रेसिपी तयार झालेली आहे. आतमधून किती छान शिजलेलं आहे बघू शकताय. आणि बाहेरचं चिकन खाण्यापेक्षा आपण घरामध्येच अशा पद्धतीने सिक्स्टी फायची रेसिपी करूया आणि तुमच्या लहान मुलांनासुद्धा द्या. आणि मला नक्कीच कमेंट करून सांगा असं सिक्स्टी फाय बनवल्यानंतर कसं झालेलं आहे. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Anjali recipesला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you, bye. चला पटकन सबस्क्राईब करा.